नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये मुक्ताला पाहून सावनी म्हणते की मुक्ता, तू आज ऑफिसमध्ये, तुला कळालं का आम्ही इथे आहोत ते? तर मग ऐक, सागरचा ऑफिसमध्ये कंपनीचे शेअर्स मी विकत घेतले आणि मीही आजपासून पार्टनर आहे. जसं आम्ही खूप दिवस सोबत घालवले तसं आता बिझनेसमध्ये आम्ही सोबत घालवणार आहोत. आणि सागरकडे पाहायला लागते तर मुक्ता तिला म्हणते, जसं संसार सोडून निघून गेला तसं बिझनेस सोडून नका जाऊ म्हणजे झालं. हे पाहून तर सागर तर खूपच खुश होतो, मात्र सावनीचा चेहरा पडतो. सावनी म्हणते की ते माझं मी पाहिल, त्याला मॉडेलची गरज होती आणि मी शेअर्स विकत घेतल्यामुळे आता सागरचं काहीही चालणार नाही. हे ऐकून मुक्तालाही शॉक बसतो. त्यानंतर सागर विषय टाळत मुक्ताला म्हणतो की अहो तुम्ही डबा तर आणलाय माझ्यासाठी, मग चला आपण एकत्र खाऊया, माझ्या कॅबिनमध्ये चला. आता सागर मुक्ताचा हात पकडून तिला कॅबिनमध्ये घेऊन जातो, पण इकडे सावनीला खूपच जळण होते. ती रागाने सागरकडे पाहायला लागते. आतमध्ये गेल्यावर मुक्ताला तिच्या क्लिनिकमधून फोन येतो की ते क्लायंट्स आलेले आहेत, ते अर्धा तास लवकर आल्यामुळे मुक्ताला नाही म्हणता येत नाही. मग मुक्ता आता फोनवरच त्यांना येते असं सांगते आणि इकडे सागरलाही म्हणते की सागर, मला जरा एक इमर्जन्सी आहे, मला लगेच जावं लागेल. हे ऐकून सागरला वाईट वाटतं. सागर म्हणतो की अहो तुम्ही डबा नाही खाणार का माझ्यासोबत? तर मुक्ता म्हणते की नाही, मी क्लिनिकमध्ये खाईल. तरीही सागरच्या म्हणण्यावरून ती आता थांबते. दोघे एकत्र जेवणार असतात. तितक्यातच आता सागरच्या हाताला जखम होते. सागरच्या हाताला डब्याचं झाकण लागतं आणि रक्त येऊ लागतं. हे पाहून तर मुक्ताला खूपच त्रास होतो. तर इकडे सावनी ही बघत असते त्या दोघांची गंमत आणि विचार करत असते की एवढं प्रेम यांचं उतू चाललंय का, की हे सर्व मला दाखवत आहेत. तिला खूप जळण होत असते. ती सागरकडे खूपच रागाने पाहत असते. तर पुढे आता सागरच्या हाताला लागले म्हटल्यावर मुक्ता म्हणते की अहो तुम्हाला खाता येते ना, तुम्हाला जमेल का, तुम्हाला लक्ष नाही देता येत का, कुठे होतं तुमचं लक्ष, किती लागलंय तुम्हाला? असं म्हटल्याबरोबर सागर काहीही बोलत नसतो, तिच्याकडेच पाहायला लागतो. तर आता मुक्ता म्हणते की एक काम करते, मीच तुम्हाला जेवण भरवते, तुम्हाला जेवता येणार नाही ना, म्हणून आता मुक्ता सागरला घास भरवत असते. हे पाहून तर सावनीचा खूप संताप होतो, तिला खूपच तिरस्कार येतो मुक्ताचा. तर आता सर्व जेवण मुक्ता सागरला भरवत असते आणि त्यानंतर पुन्हा एकदा सावनी खूप जलस फील करत असते. तर पुढे आता सावनी रागानेच घरी निघून जाते आणि मग हर्षवर्धनला भेटते. हर्षवर्धनला ती सांगत असते की अजून तर सुरुवात आहे हर्षवर्धन, त्या सागर कोळीला खूप माज आहे ना त्याच्या बिझनेसचा, तो माजच उतरवते. मला ना दोन गोष्टी करायच्या, एक तर त्याचा बिझनेस आणि दुसरं म्हणजे त्याची पोझिशन. या दोन्ही गोष्टी मला मिळाल्या ना की बस, मग सागर कोळीला मी हरवलं आणि मग ते स्पष्ट होईल. तर पुढे आता सागर घरी जातो आणि इंद्राला म्हणतो की सावनीने माझ्या बिझनेसमध्ये पार्टनरशिप घेतली आहे आणि मला त्याच्या विरोधात जाता येत नाही आहे, कारण माझ्याच क्लायंट्सने ते शेअर त्याचे विकत दिले आहेत सावनीला आणि ती आता आपल्या बिझनेसचा हिस्सा झालेली आहे. मला काही ऑप्शन नाही आहे, तिला त्या ऑफिसमध्ये आता रोज बघायचं आहे. इंद्रा खूप चिडते आणि तिचा कोयताच काढते आणि म्हणते की त्या सावनीला मी सोडणार नाही. कोळी परवा परिवाराच्या नादाला लागते काय, आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करते का ती? मग तिचा बेतच बघते आणि मग जायला निघते. तितक्यातच मुक्ता क्लिनिकमधून येते आणि इंद्राला अडवते. मुक्ताने त्या दोघांची सर्व काही ऐकलेलं असतं आणि म्हणून ती इंद्राला थांबवतच म्हणते की अहो आई थांबा ना जरा, मी तुम्हाला घेऊन जाईल त्या सावनीकडे, पण आज प्लीज तुम्ही शांत बसा, असं लगेच रिॲक्ट नका हो. आणि मग साव मुक्ताने समजवल्यामुळे आता इंद्राचा राग शांत होतो आणि मग इंद्रा सावनीचं ऐकते आणि म्हणते की खरंच मला घेऊन जाशील ना त्या सावनीकडे, तिचा बेत मी पाहणार, तिला सोडणार नाही मी वाऱ्यावरती अशी. मग आता मुक्ताचं म्हणणं तिने ऐकलेलं असतं. तर इकडे सावनी म्हणते की त्या सागरला कसा त्रास द्यायचा हे मला चांगलं माहीत आहे. आणि हर्षवर्धन म्हणतो की अगं जे माझे विचार होते तेच तुझे विचार आहे, आपल्या दोघांचं कुठेतरी जुळतंय, म्हणजे आपण सागरला नक्कीच हरवू शकतो, बस अजून काय पाहिजे सागर कोळीला हरवायचं. तर इकडे सागर आता सावनीला येऊन म्हणतो की सावनी, तू मला दोन दिवस दिले होते ना मॉडेल पाहायला, चल मग मॉडेल तयार आहे. मग सावनी आता विचारते कोण, तर सागर आता दुसरीकडे म मुक्ताला मनवणार आहे आणि मग सावनीला सांगणार आहे की मुक्ता, मुक्ताने दिलेलं चॅलेंज सागरने पूर्ण केलेलं आहे. खरंच आता सागर खूप मुक्ताच्या पाठी लागलेला असतो की अहो माझ्या कंपनीमध्ये मला एक मॉडेल हवी आहे आणि मला ती मिळाली आहे. तर मुक्ता म्हणते कोण? सागर म्हणतो की हे काय माझ्यासमोर उभी आहे. आणि मुक्ताला हे ऐकून खूप राग येतो. मुक्ता आता झाडू मारत असते, त्यामुळे ती झाडू हातात असल्यामुळे ती सागरवर झाडूच पकडते आणि म्हणते की काय तुमच्या कंपनीमध्ये माझ्यासारखी मॉडेल मी पाहिजे तुम्हाला मॉडेल म्हणून. आणि असं त्यांचं गमती गमतीमध्येच एकमेकांना मारणं चालू असतं. मुक्ता आता सागरला मारत असते आणि सागर खूप घाबरतो मुक्ताला. तर खूपच इंटरेस्टिंग एपिसोड पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. एका एपिसोड मी नका पाहत राहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा रोजचे अपडेट्स पाहण्यासाठी. भेटूया उद्याच्या भागात.